तर मंडळी, आम्ही आता परत विरारला जात असताना गोटीच्या अलीकडे राईट साईडला पूर्णपणे समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे. तर थोडंसं वाटलं तुम्हाला हा रोड दाखवा कशा प्रकारे आहे समृद्धी महामार्ग. रोड चालू झाल्यावरती इथे बाईक अलाउड नसणार, पण आता रोडचं काम चालू असल्यामुळे आता आम्ही वरती आलो आहे. तर तुम्हाला हा रोड कशा प्रकारे आहे तुम्हाला दाखवतो. हा माझ्या पाठीमागे बघा, हे पूर्णपणे रोड असा आहे. आता रोडचं काम चालू आहे आणि पूर्णपणे हा बघा रोड खूप उत्तम प्रकारे रोड आहे. मला वाटतं हा रोड चालू झाला तर पूर्णपणे एकदम सुसाट होईल ना, एकदम सुसाट पूर्ण होईल एकदम. हे बघा रोड पूर्णपणे एकदम पूर्ण एकदम रुंद रोड आहे एकदम. आता रोडचं काम चालू आहे, पण तुम्हाला हा समृद्धी महामार्ग दाखवायचा मी प्रयत्न केला आहे. मित्रांनो, हे बघा लय भारी म्हणून हॉटेल आहे, इथे आम्ही नाश्ता करायसाठी थांबलोय. हे आपले भाऊ आहेत, हो, यांचं हे लय भारी म्हणून हॉटेल आहे, इथे आम्ही नाश्ता करायसाठी थांबलोय. तर हे बघा माझ्या पाठीमागे तर आम्ही मागवला आहे
रसावडा,
रस्सा वडा. हा इथला फेमस रस्सा वडा आहे आणि समाधान नाश्ता करतोय आणि मी पण मागवला नाश्ता. आपल्या यांचा रस्सा वडा कसा टेस्ट करू आपण.
झणझणीत रसावडा,
हा मी फर्स्ट टाइम खातोय, टेस्ट करूया कसा तो. पण झणझणीत आहे. आता हा पाव, हा काय म्हणजे पापड
पापड,
असं आहे का,
कांदा, दही,
कांदा दही दाखवा नाही, दही वडा आणि असं असतंय. हे फर्स्ट टाइम खातो.
एक्स्ट्रा रस्सा पण भेटतो, पाव, चटणी.
चटणी खायचं कुठून
हं?
असं घ्यायचं ना,
हा
तर वडा खातो एकदम झणझणीत आहे मस्त. थंडी उडे बाकी आहे ना.
या भाऊंचं इथे हॉटेल आहे. भाऊ, आपलं नाव कसं?
अंकुश चंद्रकांत शेळके.
वा वा, छान छान. तुमचा आम्ही ह्या वडापाव हे काय होतं तुमचे वडा रस्सा खाल्ला, आम्हाला खूप आवडला, खूप झणझणीत होता, खूप छान आहे.
वडा रस्सा. Thank you.
हे हे यांचं हॉटेल घोटीच्या नाक्यावरतीच आहे. <clears throat> खूप उत्तम प्रकारे सर्व्हिस आहे आणि खूप छान छान पदार्थ आहेत. तर तुम्ही कधी शिर्डीच्या या रोडला किंवा घोटी रोडला असाल तर नक्की या इथे या आणि यांचे काही पदार्थ खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
Sakurphata location.
Chakur फाटा. आता परत घरी जाता जाता थोडीशी भूक लागली म्हणून परत खायचं काय, त्यासाठी आम्ही इथून शिर्डीला जेव्हा गेलो होतो तर आम्ही कसारा घाटाच्या पहिलं म्हणजे घाट चालू होतो तिथे आम्ही नाश्ता का थांबलो होतो. तर तिथे परत आम्ही मग समोर दिसतो बघा तो स्ट्रेट जाणारा रोड आहे, तिथून आम्ही यू टर्न मारून परत इथे आम्ही आलो. त्याचं कारण का माहिती आहे काय, तुम्हाला दाखवतो या आम्हाला आवडलेली गोष्ट. आणि ती आणि ती आवडलेली गोष्ट म्हणजे हे बघा, ह्याचे भजी, हे भजी आम्हाला इतके आवडले ना, ते खायसाठी आम्ही परत तिकडं यू टर्न मारून परत आम्ही इकडे आलो. हे बघा, हे भजी खाणे परत आम्ही आलो. आता आम्ही हे भजी खाणार पण आणि पार्सल नेणार पण. जर तुम्ही कसारा घाटाच्या इथे आसपास कुठे तुम्ही जाणार किंवा मागे पुढे असाल तर नक्की हे तुम्ही जे भजी खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडतील. इसका दो प्लेट पार्सल और एक प्लेट चौधरी. तुम्हाला मंडळी हा हॉटेल दाखवतो बघा, हा कशा प्रकारे काढतोय, पण त्याच्या या हाताला चव खूप पक्की भारी आहे. हा बघा कसं काढतोय बघा. आम्हाला याचे भजी एवढे आवडले की आम्ही ते खायला परत इकडे आलो बघा. समाधान भाऊ पण उभे आहेत, तो भजी काढतोय गरम गरम, आम्ही बघतोय. आणि आज आम्ही आज त्याच्याकडून जे गरम गरम भजी नेणार ते पण पार्सल.
ये तुम्हारा होटल सुबह के- कितने बजे खुलता है?
चौबीस तास.
चौबीस तास. तो स्वतः का भी तुम?
रात में भाई रहता.
हां, बघा तो कशा प्रकारे मेहनत करतो. आणि हे हॉटेल ना चोवीस तास चालू असतं. रात्री त्याचा भाऊ असतो आणि दिवसाचा हा असतो. पण त्याचे भजी एकदम खूप, आम्ही काल खाल्ले ना, आम्हाला गरम गरम इतकं आवडलं ना, त्यासाठी आम्ही परत पाठीकडे आलो. हां, बोलो अभि.
गोल भज्जी, कांदा भज्जी, वडापाव, बटाटा भज्जी, कटलेस.
हां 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 अच्छा अच्छा. हे बघा, इथून पुढे गेला तर समोर हा कचरा घाट ते चालू होतो काय. आणि या साईडला जे झाड आहे ओढायचं, बघा असा बघा आपले भजी आलेत. समाधान भाऊ खात्यात भजी. हा, अरे <laughs> जाऊन या उसारस प्यायला.